महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी. काय आहे पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यभरात सुमारे एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप करण्यात येत आहे. राज्यातील साडेतीन हजार अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीसाठी विशेष बाब म्हणून बारावीमधून सूट देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांना पेन्शनची सुविधा देण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, अशी मोठी घोषणा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी खेड येथे बोलताना केली. ज्या अंगणवाडीमध्ये वीज नाही अशा पहिल्या वर्षी छत्तीस अंगणवाड्यांना सौर ऊर्जेवर करण्याचे उद्दिष्ट करा असल्याचे त्यांनी सांगितले. खेड येथील च्या माध्यमातून महिला मेळावा घेऊन अंगणवाडी सेविकांना मोबाईल वाटप करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. प्रसूती रजा एकदा पंचेचाळीस दिवसासाठी गर्भपात सशुल्क अनुस्पती अनुपस्थिती तसेच वीस दिवसांचे वार्षिक पाने अनुज्ञेय आहे. दोन साड्या आणि विम्याचे लाभ दिले गेले आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत विमा संरक्षण, अंगणवाडी सेविक कोविड नाईन्टीनमध्ये गुंतलेला पगार आणि अंगणवाडी मदतनीसांची संबंधित कामे अंतर्गत पन्नास लाख विमा संरक्षण प्रदान केले आहे. अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकार तत्पर आहे, असेही त्या म्हणाल्या.